नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
मिरजेचे आमदार इद्रिस नायकवडी यांच्या गाडीवर अज्ञाताची दगडफेक. मिरज तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्या वतीनं सुरू असलेल्या जनसंवाद यात्रेदरम्यान आज 9 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 6च्या सुमारास अनपेक्षित प्रकार घडला. विधान परिषदेचे आमदार इद्रिस नायकवडी हे जानराववाडी येथील संवाद मेळावा पूर्ण करून बेळंकीकडे जात असताना त्यांच्या ताफ्यातील MH 10 EJ 9600 या गाडीवर अज्ञात दुचाकीस्वार तरुणांनी दगडफेक केली. अचानक घडलेल्या या घटनेनंतर ते तरुण पुन्हा जानराववाडीच्या दिशेने पळून गेले. या घटनेनंतरही आमदार इद्रिस नायकवडी यांनी प्रसंगावधान राखत नियोजित पुढील दौऱ्यासाठी प्रस्थान केले. घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजित सिद्ध यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. या ताफ्यात अजितराव घोरपडे, देवजी साळुंके, महादेव दबडे, सुलेमान मुजावर यांच्यासह अनेक कार्यकर्ते विविध वाहनांमध्ये उपस्थित होते.
नाही, आता आले. तुम्ही होता काय सोबत?
ड्रायव्हर आहे आणि तय्यब ते पुढे.
काय नेमकं काय झालं?
गाडी आमची मागे होती, साहेबांची गाडी पुढे होती. आमदार साहेबांची, भरपूर साहेबांची एक 50-100 मीटर अंतर असेल तर. आमची गाडी स्लोच होती. मागणे एक दोघं जण एक 20-30 मीटर अंतरावरनं त्यांनी धोंडा मारला. एक धोंडा मारला. धोंडा मारल्यानंतर आम्ही एक जरा एक 50
नाही, इथं समोर आहे. पाटक्या पाट्या पडून गेले ते. मग आणि आम्ही आवाज लगेच माणूस हे होत नाही ना, पण आवाज कसला आला? ते उतरेपर्यंत
घेतो तिकडं बी घेतो. सुलेमान भाई, जरा हात काढा, दिसते सोडा, काय अडचण नाही.
ओ दादा, जरा गाडी पुढे घ्या, जरा गाडी पुढे घ्या.
आपण जाने क्या नाही तर तुम्ही.
हिरकणी न्यूजकरिता संपादक नजीर शेख, मिरज.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.